सध्या सिनेमा आणि राजकारण या दोन्ही क्षेत्रात सर्वात जास्त चर्चेत असणारं नाव म्हणजे बॉलिवूड क्वीन kangana ranaut. तसं सिनेमामध्ये 2019 पासून तिला हवी तशी छाप पाडता आली नाही, कारण मनकर्णिका, जजमेंटल है क्या, पंगा, थलैवी, धाकड, चंद्रमुखी 2, तेजस हे तिचे सगळे सिनेमे सपशेल फ्लॉप ठरले. तरीही सिनेसृष्टीत आपलं वजन निर्माण करण्याचं कारण म्हणजे सिनेमातील नेपोटिझमवर सतत प्रहार करणं आणि इतर मुद्द्यांवर प्रतिक्रिया देत राहणं. राजकारणाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर ती भाजपाची कट्टर फॉलोअर आहे. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे माझे गुरु असं अनेकदा ती म्हणत असते. पण आता पुन्हा एकदा ती एका गोष्टीमुळे चर्चेत आली आहे, ते म्हणजे भाजपाकडून मिळालेली लोकसभा उमेदवारी. कंगनाला भाजपने हिमाचल प्रदेशमधील सर्वात मोठ्या आणि हाय प्रोफाईल मंडी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. तसं पाहायला गेलं तर बॉलिवूड काय, भारतातल्या विविध सिनेमा इंडस्ट्रीजमधून अनेक कलाकार राजकारणाकडे वळलेत. यातील काही मुख्यमंत्री तर काही केंद्रीय मंत्री सुद्धा झाल्याची उदाहरण आहेत. 24 मार्च रोजी भाजपने कंगनाची उमेदवारी जाहीर केली. पण भाजपने कंगनाला लोकसभा उमेदवारी देण्याचं कारण काय, भाजपला याचा कसा फायदा होऊ शकतो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पद्मश्री कंगना अमरदीप रणौत, वय 37, जन्म भांबला, हिमाचल प्रदेशचा. आतापर्यंत 40 चित्रपटांमध्ये काम केलंय. 3 वेळा बेस्ट ऍक्ट्रेसचा नॅशनल अवॉर्ड. हटके ऍक्टिंगमुळे बॉलिवूडमध्ये आपला एक वेगळा चाहता वर्ग तिने तयार केलाय. पण सिनेमानंतर आता आपली गाडी तिने राजकारणाकडे वळवली आहे. तसं कंगना राजकारणात 100% प्रवेश करेल असं एकंदरीत तिच्या राजकीय ऍक्टिव्हिटीजवरून वाटत होतंच. आणि त्यातच भाजपने आपली यादी जाहीर केली आणि कंगनाची ऑफिशियली राजकारणात एंट्री झाली. तुम्हाला कंगनाबाबतची एक गोष्ट ऐकून धक्काच बसेल. तिचे पणजोबा सरजू सिंग रणौत हे काँग्रेसचे आमदार होते आणि तिचं कुटुंब काँग्रेस समर्थक होतं. अलीकडच्या काळातच त्यांनी आपली भूमिका बदलली. कंगनाने गेल्याच महिन्यात सांगितलं होतं की राजकारणात उतरण्याची हीच योग्य वेळ आहे, पण ती लोकसभा निवडणूक लढवणार की नाही हे ठरवणं तिच्या हातात नव्हतं. यानंतर मंडीमधून तिला नामांकन मिळालं आणि तिने प्रतिक्रिया दिली, माझा प्रिय भारत देश आणि भारतीयांचा स्वतःचा पक्ष भारतीय जनता पार्टीचं मी नेहमीच समर्थन केलंय. भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी मला माझी जन्मभूमी हिमाचल प्रदेशमधील मंडीमधून उमेदवारी दिली आहे. मी त्यांच्या या निर्णयाचं स्वागत करते. मी पक्षात सहभागी झाले याचा मला अभिमान आणि आनंद आहे. मी एक योग्य कार्यकर्ता आणि एक विश्वासार्ह लोकसेवक असेल. आता पाहूया की भाजपने कंगनाला लोकसभेच्या रिंगणात का उतरवलं. तर कंगनाला मिळालेला मतदारसंघ मंडी हा हिमाचल प्रदेशच्या 4 मतदारसंघांपैकी सर्वात मोठा मतदारसंघ. इथे आतापर्यंत 10 वेळा काँग्रेसने मुसंडी मारली तर केवळ 3 वेळा भाजपचा विजय झालाय. 2019च्या निवडणुकीत भाजपचे रामस्वरूप शर्मा विजयी झाले होते. मात्र 2021 साली त्यांच्या आत्महत्येमुळे सर्वांनाच धक्का बसला.
यानंतर या जागेवर पोटनिवडणूक झाली आणि काँग्रेसच्या नेत्या प्रतिभा सिंग यांनी विजय मिळवला. मुळात हा प्रतिभा सिंग यांचा या मतदारसंघातून तिसरा विजय होता. त्यांचे पती वीरभद्र सिंग सुद्धा मंडीतूनच 3 वेळा विजयी झाले होते. त्यामुळे काँग्रेसचा इथे स्ट्रॉंग होल्ड आहे. पण दुसरीकडे कंगना नवखी असली तरीही तिची फॅन फॉलोईंग जास्त आहे. त्यातच हिमाचल प्रदेशच्या लोकांसोबत तिचा चांगला बॉन्ड आहे, कारण अनेकदा तिथलं सौंदर्य आणि तिथल्या विविध गोष्टींबाबत सोशल मीडियावर पोस्ट करत असते. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा असो किंवा CAA असो, कंगना कायमच चालू घडामोडी, राजकीय मुद्दे यावर आपली भूमिका मांडत आली आहे. त्यामुळे राजकारणात काय चाललंय याचीही तिला जाण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक करण्याची एकही संधी ती सोडत नाही. 2021ची पोटनिवडणूक पाहता काँग्रेसच्या प्रतिभा सिंग यांनी भाजपच्या ब्रिगेडियर कुशल ठाकूर यांचा केवळ 8766 इतक्या कमी फरकाने पराभव केला होता. त्यामुळे या तिसऱ्या मोदी लाटेत कंगनाचे निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत. सध्या कंगना तिच्या इमर्जन्सी या चित्रपटाच्या कामात व्यस्त आहे. या चित्रपटात ती तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींची भूमिका साकारते. त्यातच लोकसभा उमेदवारी मिळाल्यानंतर तिने आपला जोरदार प्रचार हिमाचलमध्ये सुरू केलाय. कंगनाने गेल्या 3-4 वर्षांमध्ये अनेक वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. त्यामुळे ती माध्यमांमध्ये सतत चर्चेचा विषय राहिलेली आहे. आता 4 जून नंतर कंगना रणौतच्या नावापुढे खासदार लागतंय का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.